आपणास विनंती असेल, आम्ही करणार आहोत, परंतु आपण देखील वेळेमध्ये उपस्थित झाला नाही तर मात्र आमच्याकडे पर्याय नसणार आहे. लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस या ठिकाणी भाग्यपत्रिका आहे. धन्यवाद. उजरडी संघ देखील मैदान क्रमांक तीन वर उपस्थित होत आहे. सामनाधिकारी लगेचच सामना आपण सुरू करायचा आहे.
या ठिकाणी दोन सत्कार करतोय आपण सर. ग्राउंडवर तीन वर चालू सामना सुरू करायचा पंचांना विनंती आपली, कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता ग्राउंडवर तीन वर सामना चालू करायचा मित्रांनो. अतिशय सुंदर अशी ही कबड्डी स्पर्धा रंगते आणि खऱ्या अर्थानं वाईट वाटते ते की वेळेवर उपस्थित न राहिल्यामुळे अडी अडचणीच्या स्पर्धा काटेकी टक्कर एकाच ठिकाणी लावावी लागते. एक दोन स्पर्धा खेळल्यानंतर पहिल्या फेरीसाठी लावावी लागते. या ठिकाणी या ठिकाणी तुषार रमेश पाटील जावई या कबड्डी स्पर्धेसाठी खास उपलब्ध झालेत. तुषार रमेश पाटील जावई आमचे जावई या ठिकाणी उपस्थित झाले, त्याचा यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय रमेश पाटील. रमेश पाटील यांना विनंती करतो की यथोचित सन्मान आमच्या जावयांचा या ठिकाणी व्हायला पाहिजे. तुषार रमेश पाटील जावई याचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. चॅलेंजर्स स्पोर्ट्स क्लबच्या वतीने या ठिकाणी यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय आणि खरंच एक आनंददायी क्षण या ठिकाणी होतोय. तुषार रमेश पाटील जावई यांचा यथोचित सन्मान रमेश पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. खरोखरच मनापासून एक आनंदाचा क्षण या ठिकाणी होतोय. पहिल्याच वर्षी कबड्डी स्पर्धा होत आहेत आणि जावई या ठिकाणी उपस्थित झाले. कबड्डीवर खूप प्रेम आहे त्यांचा. बेली संघ तुमचा सर, बेली संघ अतिशय बेस्ट संघ कबड्डीतली बेली संघ. त्याच्यानंतर संदीप वासुदेव पाटील सामाजिक कार्यकर्ते खिडकीचे, या कोपरगावावर एक विशेष प्रेम संदीप वासुदेव पाटील यांचा. मी नितीन थळे यांना विनंती करतोय. संदीप वासुदेव पाटील एक विशेष चॅलेंजर्स कोपरवर विशेष प्रेम यांचा असणार.
आणि खरोखरच आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेत. मी नितीन साळे यांना विनंती करतो, यथोचित सन्मान मायाची शाल या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि प्रेमाचं प्रतीक एक पुष्प त्यांच्यासाठी देतोय. धन्यवाद. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा रंगते. एका ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांची रेलचेल चालू आहे. प्रेमासाठी लोक येत आहेत. रमाकांत भाऊ पाटील यांच्यावर प्रेम करणारी मंडळी, चायनीज कोपरवर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी येते, गाठीभेटी करतायत. आणि संजय पोईलकर आणि मी दोघं आणि आमचा आनंद आणि सुनील दोघांनी थोडी माघार घेतली. तुम्ही बोलता दोघंच जण काहीतरी बोलताय ते बोला, आणि आम्हाला बोलता संधी भेटत नाही. ग्राउंड नंबर एक आणि तीनच्या मध्ये जो घोळका आहे, ग्राउंड नंबर एक आणि तीनच्या मध्ये जो घोळका आहे, मी सुहास पाटील यांना विनंती करतोय त्या प्रेक्षकांना जरा बाहेर काढा. राग आला तरी चालेल, बॅरिकेडच्या बाहेर जाऊन बघा किंवा कुणालाही त्रास होता कामा नये अशा प्रकारे बघा सामने. रसिक प्रेक्षकांना विनंती करतो, खूप प्रेम केलं आमच्यावर, अतिशय मायेनं कबड्डी बघताय तुम्ही, प्रेमापोटी प्रेम कबड्डी बघताय, खूप प्रेम आहे तुमचं कबड्डीवर. मी मगाशी तुम्हाला उदाहरण दिलं तक्षशिला आणि इथं पुरुषांसाठी करा, पुरुष मध्येच घुसतात कुठेतरी आणि सगळ्यांना त्रास देतात, पण ती नालंदा आणि आमची डॉक्टर तक्षशिला खूप प्रेमळ आहेत. त्या कबड्डीवर खूप प्रेम आहे त्यांचं मित्रांनो. नालंदाचा आणि मी तक्षशिलाचा मनापासून या ठिकाणी आभार मानेल, मनापासून आभार मानेल. किती प्रेमानं आणि खरोखर त्यांची कबड्डीवर जी सेवा आहे, कबड्डीवर जो प्रेम आहे त्यांचं, आणि कबड्डी पोटी त्या दोघी जण येतात, दोघं पोटा पाण्याचा काय विचार नाही करत. वडापाव खाताना कधी दिसत नाहीत आपल्याला, चहा पाणी करताना दिसत नाही. कबड्डी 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 महिलांसाठी आहे ते. तसंच पुरुषांसाठी मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, कोणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारे कबड्डी बघा तुम्ही. उभे राहताना कुणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारे कबड्डी बघा तुम्ही. म्हणजे आम्हाला इथे पुकारताना त्रास होऊ नये. मी संजय पोईलकर सरांना सांगतो, विनंती करतो मी. संजय पोईलकर, तुम्ही कॉमेंट्री खूप छान करताय, खेळाडूंची ओळख खूप छान आहे तुमच्याकडं, पण ही जी आहे ही आतमधली जी घोम आहे, जी मेख आहे आतमधली, ती आतमधली मेख ओळखायला जाणकार लागते त्या ठिकाणी. तर अशा प्रकारची कबड्डी या ठिकाणी व्हायला पाहिजे. पेझारीचे देवा पाटील, पेझारीचे देवा पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. रमाकांत पाटील तुमच्या तक्षशिलाचं म्हटलं, असं त्यांचा त्रिकोणी त्रिकोणी संगम आहे या ठिकाणी. अशा प्रकारचा संगम या ठिकाणी होईल तरच संजय पोईलकर सर, तुम्ही मराठी शिक्षक आहात, मराठी शिक्षक आहात, नेहमी तुमचा मुलांशी सहवास असतो आणि कधी मळणीवर जातोय, कधी कापणीला जातोय, कधी झोडणीला जातोय, अशा प्रकारे जात असताना सुद्धा कबड्डीशी प्रेम खूप करतोय. देवा पाटील, देवा पाटील या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले. मी मनापासून या ठिकाणी त्यांचं यथोचित सन्मान करतोय. माधव धर्मजी ठाकूर या कबड्डीचे अध्यक्ष, चॅलेंज स्पोर्टचे अध्यक्ष यांना विनंती करतोय यथोचित सन्मान या ठिकाणी व्हायला पाहिजे देवा पाटील यांचा.
रमाकांत पाटील यांच्यावर खूप प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. देवा पाटील यांचा येथे मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक एक पुष्प त्यांना देतोय आपण आणि खरोखरच धन्यवाद.
धन्यवाद सर. लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन वर चालू सामना. आपण मैदान क्रमांक दोन साठी श्रीमंत भैरवनाथ पोयनाड वर्सेस गजानन स्पोर्ट्स शहापूर हा सामना पाहतोय. तदनंतर होणारा सामना असेल टीबीएम कारावी वर्सेस वर्सुवाई पेण. आपण दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन साठी टीबीएम कारावी वर्सेस वर्सुवाई पेण आपण तयार राहा. तर मैदान क्रमांक तीन साठी सामना खेळला जातोय जय हनुमान उचेडे वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल ओमकार वेशवी वर्सेस नवकिरण भेंडखळ. आपण मैदान क्रमांक तीन साठी तयार राहायचं आहे. आणि मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा सामना असेल नवयुवक खिडकी वर्सेस भावीर बेलकडे. आपण तयार राहायचं आहे. अशा सहाच्या सहा संघानं मैदान एक असेल, मैदान दोन असेल, मैदान तीन असेल, अशासाठी आपण तयार राहायचं आहे.
टाळ्यांच्या गजरामध्ये वाहवा करून आपल्या या गुणिक खेळाडूंचं कौतुक केलेल्या रसिक प्रेक्षकांनी. आणि आम्ही आता जी गर्दी झाली होती त्या गर्दीमध्ये उठवायला गेल्यानंतर रसिक प्रेक्षक माघारी त्यांनी माघार घेतलेला आहे आणि ते बाहेर गेलेले आहेत खरोखरच. आणि संतोष बोलल्यानंतर नालंदा आणि तक्षशिला डेंटिस्ट मला माहिती आहे, मी शहापूरला गेलो होतो, अख्खी फॅमिली होती मला वाटतं. मी मा-, मा-, मागे उभा होतो. अरे डेंटिस्ट आपल्या तक्ष तक्षशिला आहेतच आणि नालंदा सुद्धा आहे, मी ओळखतो त्यांना. पण एवढा प्रेम आहे कबड्डीवर, असं नाही की मनापासून पूर्ण फॅमिली, पूर्ण फॅमिली कोण घेऊन येऊ शकतो आपल्या मुलाबाळांसहित. आपण एक, मी, मी तर एकटाच गेलेलो, पण पूर्ण फॅमिली बघितली त्यांची मी आपल्या शाळेत आहे आवड, पण रायगड जिल्ह्यामध्ये जायची तयारी नसते, कदाचित त्यांची सोय नसेल. मला वाटतं काही म-, महिला अशा असतात की आम्हाला नेत नाही, पण तक्षशिला आणि नालंदा आपल्या काही स्वतःच्या काहीतरी, अ, सुविधा करून जातात आणि प्रत्येक सामन्याचे येऊन आनंद लुटतात. धन्यवाद त्यांना देतो पुन्हा. आणि आम्ही पहिल्यापासून शापूरला पुकारला होता, वेळेचं बंधन पाळा मित्र हो, पण आम्हाला वेळे, वेळे अगोदर सामने पार करायचे.
एकचे एकचे आपले.
कोण?
त्याला मारलं मी आई घावड्यांना दोघांना पण.
सुहास पाटील, सुहास पाटील आपण स्टेजकडे यायचं. सुहास सुधाकर पाटील आपण स्टेजकडे यायचं.
शांत रे.
या ठिकाणी ग्राउंड नंबर एक वरील चालू. या पंचक्रोशीतील सर्व लोकांना कोरोना काळात बिनधास्त राहायला शिकवलं ते डॉक्टर अमोल या ठिकाणी उपस्थित झाले. मी अमोलचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतोय.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत कोरोना काळामध्ये, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, सर्वांनी बिनधास्त राहायला शिकला.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. कोरोना काळात बिनधास्त राहायला शिकवलं असा आमचा अमोल, अमोल डॉक्टर अमोल यांनी बिनधास्त राहायला शिकवलं. कुठेही फिरा, कुठेही कसं वागा, आपण कसं वागायचं, कसं करायचं हे अमोलने शिकवलं आणि खरोखरच आमची पंचक्रोशी बिनधास्त राहिली आणि मीही त्याच्यातनं वाचलो असं मनापासून सांगेन. धन्यवाद मित्रांनो.
राजांना बाजा नाही लोन पाडा बसा.
ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना पहिल्या फेरीतील शेवटला सामना नवयुवक खिडकी विरुद्ध धावीर बेलकडे. ग्राउंड नंबर दोन वरील चालू उपेन उपेन ठाकूर, उपेन अविनाश ठाकूर, उपेन अविनाश ठाकूर स्टेजकडे चला. उपेन अविनाश ठाकूर स्टेजकडे चला.
रमाकांत भाऊ पाटील.
आता आता हे झालं मला.
या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. मी मगाशी सांगितलं कोरोना काळात ज्याने बिनधास्त राहायला शिकवलं ते आमचे डॉक्टर, या पंचक्रोशीतील डॉक्टर डॉक्टर अमोल रामचंद्र ठाकूर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय. मी विनंती करतोय रमाकांत पाटील सर्वे सर्व चॅलेंज कोपर यांच्या वतीनं यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय. मंडळाच्या वतीनं मायेची शाल, सन्मान चिन्ह, मायेची शाल, सन्मान चिन्ह आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ या ठिकाणी देतोय. मी फोटोग्राफरला विनंती करतोय या ठिकाणी डॉक्टर अमोल आणि रमाकांत पाटील यांच्या शुभ हस्ते डॉक्टर अमोल यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होते. धन्यवाद.
सौरभ त्याच्या समोर आहे.
हॅलो, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने चॅलेंज कोपरच्या वतीनं आणि छोटस पुरस्कृत ही कबड्डी एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवयुवक खिडकी विरुद्ध धावीर वेलकडे या दोन्ही संघांना विनंती करतोय. पहिल्या फेरीतील शेवटला सामना असेल आपला.
जाऊ दे.
त्याच्यानंतर ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना टीबीएम कारावी वरसवाई पेण.
ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना ओंकार वेशवी नवकिरण भेंडखळ उरण, नवकिरण भेंडखळ उरण या साही संघांच्या संघ नायकाने आपले संघ तयारी ठेवायचे.
काय माय कोण आहे रे?
अतिशय चुरशीचे असे सामने पाहायला मिळतात चारही बाजूनी आपल्या रसिक प्रेक्षकांना आणि कोणतीही तक्रार नाही आहे रसिक प्रेक्षकांची. मगापासून बघतोय मी, संध्याकाळी सहा वाजल्यापासून पाहतोय तर रसिक प्रेक्षकांची कुठली तक्रार नाही आहे, कुठल्या पंचावर ऑब्जेक्शन नाही आहे. खरोखरच अशी जी स्पर्धा आतापर्यंत चालू आहे, दाद द्यायला लागेल रसिक प्रेक्षकांना, संघाच्या हितचिंतकांना की प्रत्येक निर्णय त्यांना मान्य होतोय.
ए जावेद, लोन पाडे, लोन घे.
अशी स्पर्धा पार पडणं म्हणजे खायची गोष्ट काय संतोष, बरोबर ना? आणि रसिक प्रेक्षकांना अशी सुंदर अशी स्पर्धा पाहायला मिळते, एका बाजूने चारही बाजूने पाहायला मिळते, कोणतीही अडचण नाहीये.
ए चल बाहेर रे. ओके किती आले रे?
त्या एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर मैदानाची जी आपल्या सर्व स्पर्धा पाहायला मिळतात आपल्या रसिक प्रेक्षकांना आणि महिलांना.
ए जावेद
तर ही जी सुविधा आहे आपली आणि आपलं नियोजन आहे, म्हणजे आयोजनापेक्षा नियोजनाला जास्त महत्व आहे.
काय बाहेर चल.
आपण नियोजन चांगलं केलं होतं त्याबद्दल वाद नाही, पण थोडासा प्रोत्साहन जर दिला असता आपल्या खेळाडूंनी किंवा संघाने तर अजून सुरळीत जास्त पार पडली असती. म्हणजे आपल्याला बत्तीसच सामने घ्यायला लागले असते, बत्तीसच घेणार होतो, पण थोडंसं इकडे तिकडे झालं तर आपण आता कुठेतरी याबद्दल तुला काय वाटतं?
पुन्हा एकदा आनंद, खूप छान बोललास तू. खरोखरच खूप छान व्यवस्था प्रेक्षकांसाठी आपण केलेली आहे. समोर पुन्हा आपला एंट्रन्स आहे, जो एंट्री आहे आपली म्हणजे मैदानामध्ये प्रो कबड्डीसाठी चाळीस कोपरच्या प्रेमासाठी, रमाकांत पाटीलच्या प्रेमासाठी एंट्रन्समध्ये सर्वांच्या गाठीभेटी होतील.
मला आता मला वाटला जावेद
माझे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित झालेत. भाऊ
बिंदास मस्त सागर झाला कॅडबरी.
नवजोत केदारचे माझे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित झाले. माझे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित झाले. आम्ही माईक सोडू शकत नाही, पण तुमची व्यवस्था झाली काय? व्यवस्था जेवणाची होते ना? काय येत आहे घरी? हो ठीक आहे, ठीक आहे, होते ना? हो हो ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगते. नंतर आपण बोलणार आहोत. आम्ही उद्या तुमच्याकडे येणार आहोत. उद्या नवज्योत पेझारला सामना आहेत ना सकाळी? हो, जेवणापासून येतो. खूप छान, खूप छान. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगते.
ए मनू
संघ आहे ना नवज्योत पेझार इथे आहे ना? नाही, खेदाची गोष्ट आहे, असू द्या, आम्ही तुमच्याकडे उद्या येतोय. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगते आणि खऱ्या अर्थानं रंग चढलाय तो कबड्डी स्पर्धेला. हो,
टेन्शन नाही, दहाची जेवण.
पुण्या थरथरू नको, मी आहे.
का हा, या ठिकाणी या स्पर्धेचे सर्वे सर्व दिलीप शेठ भोईर, छोटम शेठ या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
असू दे, असू दे, असू दे.
मी विनंती करतोय सदस्यांना आपण गेट जवळ जायचं आहे आणि शेठला
बापरे.
पब्लिकला आम्ही विनंती करतोय एंट्रन्स आपण खाली करायचा आहे, गेट समोरची गर्दी जरा खाली करायची आहे. छोटम शेठ या ठिकाणी येत आहेत.
ए पाय सागर या
या स्पर्धेचे सर्व सर्व दिलीप शेठ भोईर
यांचं आगमन होत आहे.
यांचं आगमन या ठिकाणी होतोय. खरोखर मित्रांनो, ज्यांनी खरोखरच या जीवनामध्ये खंत बाळगली, ज्यांनी खूप कष्ट भोगले पक्षासाठी,
तिसरी सर्व्हिस आहे, चार मिनिटात येतील.
या ठिकाणी
म्हणजे मिनिटं दिलीस.
या स्पर्धेचे सर्वे सर्व दिलीप शेठ भोईर उर्फ छोटम शेठ या ठिकाणी उपस्थित होते.
ए सावकाश रे,
चाहूल लागली आमच्या लोकांना आणि या ठिकाणी शेठ आलेत.
त्याला अमरला वाटते आई लावड्याला.
मी प्रेक्षकांना विनंती करतोय जरा रस्ता मोकळा करायचा आपण.
ए दाब दाब जयेश, तुला अक्कल आहे का रे?
रमाकांत पाटील या ठिकाणी शेठला आणायला गेलेत. मी सर्वांना विनंती करतोय छोटम शेठ आल्यानंतर सर्वांनी जोरात टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय.
रुपया तू मार्गदर्शन कर.
छोटम शेठ भोईर खरोखरच एक मान्य व्यक्तिमत्व, एक दिलदार व्यक्तिमत्व, गरिबांचा दाता म्हणता येईल.
शांत राहा, शांत राहा. टाइम बघ, टाइम बघ, टाइम बघ. ए तुम्ही का
माझा सहकारी मित्र, मी ज्यांना एकदम जवळून पाहतो असा छोटम शेठ भोईर, रस्त्यातून कोणी गरीब माणूस जाताना ज्याला पाणी पाजल्याशिवाय ठेवणार नाही असा हा माणूस छोटम शेठ भोईर.
दाता बोलतील कोण बाहेर लाव रे याला, दाब, धर धर ए, धर.
गेल्या वर्षी कोरोना काळामध्ये अहोरात्र ज्या ठिकाणी प्रयत्न चालू असताना छोटम शेठने खूप छान अशी व्यवस्था केली. गेल्या वर्षी मुंबईमध्ये असतात क्रिकेटच्या स्पर्धा, मोठ्या स्पर्धा चालू असताना सुद्धा आम्हाला शब्द दिला होता छोटम शेठ भोईर यांनी, आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीस अध्यक्ष काळे साहेब हजर असताना सुद्धा देवेंद्र शेठ या ठिकाणी उपस्थित झालेत. मी मित्रांनो पंचांना विनंती करतोय सामना थोडा वेळ थांबवा. खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझे सहकारी मित्र छोटम शेठ मनापासून सांगितलं भाजपमध्ये जायचं आपल्याला. आम्ही भाजपमध्ये गेलो, शेका पक्षासाठी लढलो, आम्ही भाजपमध्ये गेलो, कुणाची पर्वा न करता गेलो. दिलीप शेठ भोईर आमचा माणूस आहे. दिलीप शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आम्ही मनापासून सांगतो, शेका पक्षाची जाम सेवा केली.
पण त्याचा उपयोग झाला नाही. आम्ही भाजपमध्ये गेलो, आम्ही मनापासून सांगतो भाजपमध्ये गेलो. दिलीप भोईर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमचा सगळा संघ तुमच्या पाठीशी आहे. आम्हाला चिडीनं सांगावं असं वाटतं, गरिबांचा दाता, गरिबांचा कैवारी, मनापासून रस्त्याने चालणारा एखादा गरीब असेल त्याची विचारपूस करणारा असा आमचा नेता दिलीप भोईर या ठिकाणी उपस्थित झाले. हे संघ, हे सगळे कबड्डी संघ तुम्ही या ठिकाणी भरवलेत, मनापासून तुमच्यासाठी मी आभार व्यक्त करतो. तुमचे मित्र कोण आले असतील त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार, धन्यवाद.
आणि हॅलो, खरोखरच कोरोना आला तो प्रत्येकाची परीक्षा घेण्यासाठी आला आणि कोणी परीक्षा पास झाला नाही, पण आमचे छोटम शेठ दिलीप शेठ भोईर हे परीक्षा पास झाले. कोरोना काळामध्ये ज्यांनी परीक्षा दिली त्या परीक्षेमध्ये एकच माणूस पास झाला, तो आमचा छोटम शेठ. कोरोनाने परीक्षा घेतली.
आत्ताच झालेला सामना भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी वर्सेस बजरंग बेली, याच्यामध्ये बजरंग बेली हा बारा गुणांनी विजयी झालेला आहे. दोन्ही संघांचे अभिनंदन.
ग्राउंड नंबर एक वर चालू सामना संपला आहे. त्या ठिकाणी होणार सामना नवे खिडकी विरुद्ध धावेरी बेलकडे, नवे खिडकी विरुद्ध धावेरी बेलकडे. पहिल्या फेरीतील टीबीएम काराई विरुद्ध वरसोई पेड आणि ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना ओंकार वेशी विरुद्ध नवकिरण भेंडखळ उरण. ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना ओंकार वेशी विरुद्ध नवकिरण भेंडखळ उरण या साई वाशी करायचं, इथं वाशी करायचं, इथं इथं वाशी करायचं, वाशी करायचं.
हॅलो, मैदान क्रमांक तीन वर जे लोट टाकलेला आहे रसिक प्रेक्षकांनी, मी मगापासून तुम्हाला दाद देतो रसिक प्रेक्षकांना, पण आपल्याला विनंती आहे, वारंवार रसिक प्रेक्षकांचा आभार मानतो की तुमच्या कृपेने
वरसुवाई वाशी. त्याच्यानंतर ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर ते होणारा सामना ओंकार वेशी विरुद्ध नवकिरण भेंडखळ उरण या साई संघांच्या संघ नायकांनी आपले संघ तयार ठेवायचे मित्रांनो.
आणि मैदान क्रमांक तीन वरचे जे बॅरिगेड आहे तिथं लोट टाक, प्रेक्षकांना लोट टाकू नका.
आत्ताच झालेला सामना नूतन म्हसोबा पेझारी वर्सेस उचेडे, याच्यामध्ये नूतन म्हसोबा पेझारी हा आठ गुणांनी विजयी झालेला आहे. दोन्ही संघांचे अभिनंदन.
नवे खिडकी संघ उपस्थित झाला. दहावी वेळकडे चला पाटील. छोटम शेटला विनंती करतोय, दिलीप शेठ भोईर यांना विनंती करतोय, आपण ग्राउंड नंबर एक वर जायचं आहे आणि खेळाडूंची ओळख करायची. सोबत मित्र असतील ठीक आहे. या ठिकाणी खेळाडूंची ओळख करून घेत आहे रमाकांत पाटील सर. दिलीप शेठ भोईर यांना खेळाडूंची ओळख करून घ्यायची आहे आणि खरोखरच एक सामाजिक कार्यकर्ता, गरिबांचा दाता दिलीप शेठ भोईर खेळाडूंची ओळख करून घेत आहेत. मनापासून या मंडळाच्या वतीनं मनापासून तुमचा आभार. आमचे सहकारी मित्र, आम्हाला वाटलं होतं आज शेठ एकटी सुद्धा नाही येतील, पण वेळेचं महत्व गेल्या वर्षी सुद्धा असा शब्द दिला आणि शेठ उपस्थित झाले होते. दिलीप शेठ भोईर, त्यांच्यासोबत वैभव पाटील, सामाजिक कार्यक्रम मंडळाचे अध्यक्ष माधव दानवे काकू, नयन पाटील याचा सुद्धा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. नयन पाटील, नयन पाटील.